नमस्कार सव्वीस जानेवारी तुम्ही तुम्हाला सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन सालाबाद प्रमाणे पंधरा ऑगस्ट असेल आणि सव्वीस जानेवारी असेल त्या ठिकाणी झेंडा असेल किंवा इतर कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सलाबादप्रमाणे गावा उसरान गावामध्ये आमच्या हजर असतो आणि शालेय शिक्षण समिती असेल आमची जिल्हा परिषद शाळा असेल त्यांनी आमंत्रित केल्यानंतर त्या ठिकाणी मी नक्कीच उपस्थित असतो परंतु गेले अनेक वर्ष कधीही अशा प्रकारचं वक्तव्य कोणाचंही आलेलं नाही परंतु एकनाथ विठ्ठल देवाडे आमच्या गावचे ग्रामस्थ तर एकनाथ विठ्ठल देवाडे यांनी भाषणामध्ये आणि भाषण होण्याच्या पूर्वी देखील झेंडा जेव्हा आपण फडकावला जातो तिरंगा फडकावला जातो तर त्यावेळेस शाळा शाळेचे आमचे एक शिक्षक आहे त्या शिक्षकांना विचारलं त्यांनी आल्यानंतर की आपण कार्यक्रमाचं स्थान आणि झेंडा फडकवण्याचं कुणाला मान म्हणजे कुणाचं नाव त्या ठिकाणी घेतलेलं आहे तर त्यांनी मारुती वाळे यांचं नाव घेतलेलं आहे असं सांगितलं त्याच ठिकाणी एकनाथ देवाडे यांनी सांगितलं की ते जमणार नाही त्यांना मी झेंडा फडकून देणार नाही आणि त्यांनी डायरेक्ट माझ्या तोंडावरती समोर येऊन बोलले की आदिवासी कोळी चालतात इतर समाजाचे काही चालत नाही का म्हणजे तो जातीय तेड निर्माण केला समाजा समाजामध्ये एक वाद निर्माण केला त्याच्यानंतर माईक हातात घेऊन सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मारुती वेळ यांनी निवडणुकीमध्ये काही चार लोकांना हाताखाली धरून त्याच्या बंधूंनी पैसे खाले आणि चुकीच्या पद्धतीनं माझ्यावरती जे आरोप केले हे अत्यंत अपमानास्पद आहे विशेषतः शाळेच्या परिसरामध्ये गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी आणि त्या ठिकाणी दोन तीन गावची लोकं त्या ठिकाणी होती कारण त्यांची मुलं उसरांच्या आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत अतिशय शाळा आमची चांगल्या पद्धतीनं काम काम करते मुलांची शैक्षणिक गुणवत्ता सुद्धा चांगली आहे आणि मग अशा प्रकारे त्या ठिकाणी इतर गावातली मुलं आमच्या शाळेमध्ये येत असतील आजूबाजूच्या गावातील लोक त्या ठिकाणी असतील अशा अनेक लोकांसमोर तो जाहीर माईकवरती माझी जी काय बदनामी केली मला माझा जो काय अपमान केला मी फक्त त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष नाही तर मी नॅ सेंट्रलाइज आमची कमिटी आहे मी नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन राज्याचा मी अध्यक्ष म्हणून काम करतोय ते जबाबदार पदावरती मी काम करत असताना अशा एकनाथ देवाडे हा एक ओबीसी समाजातला व्यक्ती आहे आणि त्याने अशा पद्धतीनं माझ्यावर जे जे काय मला चुकीचं वक्तव्य केलं त्या विरोधामध्ये मी त्या ठिकाणी ती तक्रार दाखल केलेली आहे काय म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की वारंवार आदिवासी समाजालाच मानता आमच्या समाजाला मान नक्कीच आहे तुमचं म्हणणं मला मान्य आहे परंतु शाळा व्यवस्थापन पर समिती असेल ग्रामस्थ असतील किंवा जिल्हा परिषद आमची शाळा असेल आमची अंगणवाडी असेल या संयुक्त विद्यमानाने जो निर्णय घेतलेला असतो त्या मान्यवराला त्या ठिकाणी तो अधिकार दिलेला असतो त्यामुळे मी त्या ठिकाणी जातीवादावरती मी काय बोलू शकत नाही किंवा त्यांनी त्यांना काय दिलं नाही आणि विशेषतः एकनाथ देवाडे यांनी झेंड्याचं पूजन केलं आमचे मामा त्या ठिकाणी गोविंद म्हणून आहेत गोविंद बोरकर बोर म्हणून आहेत त्यांनी त्या ठिकाणी पूजन केलं आणि मग असं असताना त्यांनाही त्या ठिकाणी मानाचं स्थान दिले सन्मान केलाय त्यामुळे चुकीचा त्यांनी अर्थ लावून ऍक्च्युली तुमच्या माहितीसाठी सांगतो तर त्यांनी असं वक्तव्य काय केलं त्याच्या पाठीमागचं दुसरं असं कारण आहे की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देवाडे कुटुंबातीलच एक दिलीप हरिभक्तपरायण दिलीप देवाडे असतील हरिभक्तपरायण कोंडी देवाडे असतील तर जे काही मी ज्या पक्षामध्ये काम करत होतं त्या पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना जे काही बुथ कमिटी जे बुथ कमिटी असते त्याला पाना नाश्त्याचा जो काही खर्च असतो तर तो, तो खर्च मी त्यांच्या ताब्यात दिला आणि एकनाथ देवडे हा हातभट्टी पंटर आहे म्हणजे दारू विकणारा माणूस आहे त्याच्या अनेक केसेस आहेत जुन्नर पोलीस स्टेशन मध्ये आपण साहेब खात्री करू शकता मी जर खोट बोलत असेल तर अनेक त्याच्या दारूच्या भट्टी काढतोय तो दारू विकतोय त्याच्या केसेस आहेत म्हणजे हा एक सराईत गुन्हेगार टाईप याचं वर्तन आहे त्यामुळे सगळ्या ग्रामस्थांनी सांगितलं की बाबा कोंडेबाव देवाडे हे एक वारकरी संप्रदायातले आहेत दिलीप देवाडे हे वारकरी संप्रदायातले आहेत ती जी रक्कम आहे ती उद्या जर पोरांना काही खर्च करून जर राहिली तर आमचं हनुमान मंदिराचं चा काम चाललंय चा चा त्या मंदिराच्या उपयोगासाठी हा माझा खऱ्या अर्थानं त्याच्या मागचा हेतू होता आणि त्याला यदा कदाचित त्या बाबतीतला माझा राग आला असेल आणि म्हणून त्याने हे वक्तव्य केलं असेल रक्कम होती यांच्या दिलीप देवाडे हरिभक्त पर्यंत दिलीप देवाडे आमच्याच गावातले आहेत त्यांचेच भाऊ बंद त्याच्यानंतर कोंडीभाव देवाडे एक वारकरी संप्रदायातला एक आमचा ज्येष्ठ कार्यकर्ते गावातला कंटामुक्तीचा अध्यक्ष आहे मागे होताना आताही बी त्याची कालच निवड झाली त्यांच्या ताब्यात दिली मग यांना माहित नव्हतं अहो त्यांना त्याचाच राग आला याला काय झालंय का याची अडचणी निर्माण अशी झाली की याचा दारूचा धंदा कदाचित काय आर्थिक अडचणीमुळे बंद असेल कारण हे दारू पण पिते याचे अनेक केसेस आहे त्याला माल भरायचा असेल निवडणुकीच्या काळामध्ये त्याला माल भरायचा असेल गुळ नऊ सागर काय काय लागतं ते भरायचं असेल आणि म्हणून त्याला तो राग आला असेल बाकी दुसरं काही कारण नाही माझ्यावर हा बरं असतंच आहे ना त्याच्यासाठी तुम्ही म्हणत होता तुमच्या भावाने पैसे घेतले तुम्ही चार पोरांना खायला प्यायला घालता मी जे काय करतो ते माझ्या गावातील तरुणांना माहितीये माझ्या गावातील ग्रामस्थांना माहितीये माझ्या गावातील शाळा व्यवस्थापन समितीला माहिती आहे मी जे चांगलं काम करतोय त्यासाठीच मला मानाचं पान देतात त्या ठिकाणीच मला सन्मानाने झेंडा फडकवण्यासाठी किंवा कार्यक्रमाचा अदेश करतात आणि मग असं चुकीच्या पद्धतीने जर माझे आरोप प्रत्यारोप कोण करत असेल तर नक्कीच मी त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही आदिवासी समाजाचे नेते आज तुम्ही नोकऱ्या नाही मिळून देता तुमच्यावरच असे प्रकार बघा ना मी आपल्याला आपल्या मीडियाच्या माध्यमातून तेच तर सांगतोय सगळ्यांना की चांगल्या पद्धतीने मी काम करतोय समाजाला न्याय देत असताना कधी समाजामध्ये तीड निर्माण होणार नाही अशा प्रकारचं आम्ही काम करत असताना अशी जर मूर्खपणाची लक्षणे आणि विचारांनी भरकटलेली लोक जर असे आरोप प्रत्यारोप आणि चुकीचं वर्तन करत असतील आमचा त्या ठिकाणी अपमान करत असतील तर नक्कीच अशा मूर्ख लोकांवरती गुन्हा दाखल करणं योग्य होतं आणि मी माझ्या सगळ्या ग्रामस्थांना मी त्या ठिकाणी सांगूनच मी गुन्हा दाखल केलेला आहे काय कारवाई अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याने त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे नक्कीच देवायस मार्फत त्या ते ठिकाणी त्याची चौकशी होईल तो जर त्या प्रकारे जर मी केलेल्या आरोपावरती जर ते म्हणजे त्यांना जर योग्य वाटलं तर त्याची कारवाई होईल माझे आरोप खोटे असेल तर कारवाई पुढे होणार नाही धन्यवाद